भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग 187. सावंतवाडी संस्थानाचे राजे अप्पासाहेब भोसले यांच्या कानावर स्वामी समर्थांची कीर्ती गेली. प्रत्यक्ष श्री दत्तात्रयाने अवतार घेतला आहे हे ऐकून अप्पासाहेब भोसले यांना स्वामींचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा झाली. म्हणून ते 10-15 माणसांना घेऊन निघाले. तेव्हा त्यांच्या पत्नीने सुद्धा अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जायचा आग्रह धरला. पत्नीच्या पायाला 8-10 भोके पडली होती. खूप वैद्य झाले होते. खूप उपचार करूनही पाय बरे होत नव्हते. तेव्हा आप्पासाहेबांना वाटले की स्वामींजवळ पत्नीच्या पायांना पडलेल्या भोकांचा विषय काढून उपाय विचारू. स्वामींची जर कृपा झाली तर पाय निश्चित बरे होतील याची आप्पासाहेबांना खात्री होती. सर्वजण अक्कलकोटात जेव्हा पोहोचले तेव्हा कळले की महाराज वाघदरीच्या डोंगरात गेले आहेत. तेथे दाट अरण्य होते. घोडे मेणे तेथे जाणे शक्यच नव्हते. तेव्हा सर्वांनी चालत जाण्याचा निर्णय घेतला. पती पत्नी स्वामींपाशी जाऊन पोचली. त्या दाट अरण्यात सुद्धा स्वामींच्या तेजाचा लख्ख प्रकाश पडला होता. आप्पासाहेब भोसले तर स्वामींचे तेज पाहून भारावून गेले. राजवाड्यात आजपर्यंत रत्नांचे तेज त्यांनी पाहिले होते, परंतु स्वामींचे तेज अपूर्व होते. प्रत्यक्ष परमेश्वर पृथ्वीवर स्वामींच्या रूपात अवतरला आहे याची खात्री त्यांना पटली. दोघांनी स्वामींची पाद्यपूजा केली, वस्त्रे अर्पण केली. तेव्हा स्वामी चटकन म्हणाले, आम्ही अवधूत मंडळी, ही भारी धोतर जोडी आणि वस्त्रे आम्हाला काय कामाची? ही वस्त्रे तुझे कातडे झाकण्यासाठी आहे. आमचे दिगंबर कपडे आमच्यापाशी सुखरूप आहे. आप्पासाहेब स्वामींचे बोलणे ऐकतच राहिले. परमेश्वराचा स्वर ते आयुष्यात प्रथमच ऐकत होते. त्यांनी स्वामींना पुन्हा साष्टांग नमस्कार घातला आणि स्वामींना आपल्या पत्नीच्या पायाला भोके पडली आहेत ते सांगून महाराजांची प्रार्थना केली की स्वामी, माझ्या पत्नीच्या पायांना आराम पडेल असा आशीर्वाद द्या. स्वामींनी तिला जवळ बोलावले आणि तिचे पाय पाहिले. स्वामींनी काय केले तर कुंदाच्या झाडाचे फळ आणि पाला दिला. फळ खायचे, पाला ठेचून त्याचा रस पायाच्या भोकामध्ये भरायचा, त्यावर पट्टी बांधायची असे सांगितले. शिवाय जवळच्या 5 आंब्याची आणि 5 नारळांची ओटी भरली, आशीर्वाद दिले, परत जाण्याची आज्ञा दिली. आप्पासाहेब परत संस्थानात आले. स्वामींनी सांगितलेला उपाय केला. 8 दिवसात पत्नीच्या पायाची भोके बुजली होती. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.